नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मेथीची आपण एकदम छान अशी भाजी तयार करणार आहे, रस्सा भाजी, जी की चवीला खूप छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथं मेथी निवडून घेतली आहे. आता या मेथीला आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. मेथी निवडून स्वच्छ धुवून पुसून घेतली होती, मी कोरडी करून घेतली होती. आता याला बारीक छान असं कट करून घेऊया आपण. बघा, मी मेथी छान अशी कट करून घेतली आहे बारीक एकदम. आता यामध्ये बेसन टाकूया. तीन चमच बेसन टाकले मी यामध्ये. दीड चमच तांदळाचं पीठ, अर्धा चमच जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चमच हळद, अर्धा चमच लाल मिरची पावडर, एक चमच जिरा पावडर, एक चमच धने पावडर, थोडासा ओवा घेतलाय, ते हातावरती चोळून टाकायचं यामध्ये आपल्याला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले यामध्ये कमी जास्त करू शकता. अर्धा चमच तीळ टाकली आहे, अर्धा चमच हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलाय. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. आता यावरती पाणी टाकून आपल्याला मस्त हे पीठ तयार करून घ्यायचंय. वरतून लागलं तसं आपल्याला बेसन पीठ कमी जास्त करायचंय. मला बेसन पीठ आणखी लागत होतं म्हणून मी वरतून टाकले आणखी पीठ. जसं लागल तसं बेसन पीठ टाकायचं याला. आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत मस्त पीठ तयार करून घ्यायचंय आपल्याला. बघा, मी दोन वेळा बेसन पीठ टाकले आधी टाकून पण. असे दोन चमच टाकले वरतून एक्स्ट्रा बेसन पीठ. आणि थोडं थोडं पाणी टाकून याला मस्त मळून घेतले असं. दोन ते तीन चमच टाकले मी बेसन पीठ वरतून. याला छान असं पीठ तयार करून घेऊयात. बघा, छान असं पीठ तयार आहे.
इकडे एक अशी पोह्याची चाळणी घेतली आहे मी, त्याला तेल लावून घेऊया हाताने. खाली तेल लावल्याने काय होतं की चिटकत नाही. आता हे सर्व जे पीठ तयार आपण करून घेतलं होतं ते पीठ टाकून घेऊया यामध्ये चाळणीमध्ये. माझी चाळणी छोटी होती म्हणून मी डायरेक्ट पीठ टाकलं आणि असं बॅटर सगळीकडे पसरवून घेतले. तुम्ही असं भजे टाकल्यासारखे छोटे छोटे पण टाकून घेऊ शकता. आता याला चांगलं पसरवून घेतले. इकडे गॅसवरती पाणी ठेवलं होतं कढईमध्ये उकळायला, पाणी उकळले छान. आता यावरती ही चाळणी ठेवून यावरती झाकण ठेवून आपल्याला हे वाफवून घ्यायचंय. ही छान वाफले, आता याला आपण बाजूला काढून घेऊया. आणि याला असं थोडंसं असं टॅप करायचं, म्हणजे थोडंसं असं आपटलं ना खालून एकदम सुट्ट होतं, ते मोकळं होतं. आता चाकून याला कट करून घेऊया. बघा असं छान असे छोटे छोटे वडे काढून घेतलेत मी, एकदम पातळ लेअरचे काढून घेतलेत, कारण आपल्याला याला भाजीमध्ये टाकायचे, तळायचं नाहीये. त्यामध्ये असं एकदम पातळ लेअरमध्ये कट करून घेतलेत. हे थोडंसं वाटीमध्ये मी बाजूला काढून घेतले, असं चुरून घेतले. याने काय होतं की भाजीला मस्त दाटसरपणा येतो. इकडे भाजीला आपण आता फोडणी करून घेऊया. आपले वडे तर तयार आहेत, आता आपण भाजीला फोडणी करून घेऊया. भाजीला फोडणी टाकून घेऊया. इकडे गॅसवरती कढई घेतले, कढईमध्ये तेल घेतले मी. तेलामध्ये थोडंसं जिरं टाकून घेऊया. जिरं मस्त तडतडलं ना त्यामध्ये कांदा टाकून घेऊया बारीक चिरलेला. कांद्याला मस्त परतून घ्यायचंय, लालसर रंग होईपर्यंत कांद्याला परतायचंय आपल्याला. आता यामध्ये टाकून घेऊया दोन चार कढीपत्त्याची पानं, ही पण छान परतून घेऊया. एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतला होता मी, ते टाकून घेऊया. त्यासोबतच अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया चांगलं. टोमॅटो मऊ शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचंय आणि छान असा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आणि अद्रक लसूण पेस्ट पण चांगली परतली पाहिजे आणि टोमॅटो पण चांगला मऊ झाला पाहिजे. हे छान परतून झाल्यानंतर आता यामध्ये टाकून घेऊया दोन चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद, एक चमच जिरा पावडर, अर्धा चमच धने पावडर. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. या मसाल्याला मस्त तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला.
थोडंसं पाणी टाकून हे मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा एकदम छान असा मसाला शिजत आहे आपला. मसाल्याला कलर किती छान आलाय बघा. आता यावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. पाणी टाकून याला मस्त उकळी येऊ द्यायचंय आपल्याला. मी अडीच ग्लास पाणी टाकले. आता याला छान उकळी येऊ द्यायचंय आपल्याला. याला मस्त उकळी आली ना, आता यामध्ये हे टाकून घेऊया सर्व वडे. वड्याचा जे आपण चुरा करून घेतला होता वाटीमध्ये ते पण टाकून घेऊया आणि याला छान असं शिजवून घेऊया. पाच मिनिटं शिजवलं ना ही भाजी तयार होते. बघा उकळी आली आहे मस्त आणि तरी पण छान येते वरती. बघा यावरती हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त अशी भाजी तयार आहे आपली. तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा किती मस्त भाजी दिसतीये. ही चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते आणि भातासोबत पण तुम्हाला खाता येते. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.